नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज तीस डिसेंबर आहे. आज या मार्गशीर्ष महिन्यातील म्हणजेच या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. त्याचबरोबर उद्या एकतीस डिसेंबर आहे, वार रविवार आहे आणि परवा म्हणजे सोमवारीच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष चालू होणार आहे आणि हे नवीन वर्ष जे आहे ते आपल्यासाठी सुखा समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो यासाठी आपल्याला काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते उपाय आपल्याला करायचे आहे. उपाय अतिशय छोटे छोटे आहेत पण खूप प्रभावी आहे. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दोन ते तीन उपाय सांगणार आहे. काही उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचे आहेत आणि काही उपाय जे आहेत ते आपल्याला एक तारखेला करायचे आहेत, म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये आपल्यासोबत जे काही वाईट घटना घडल्या असतील किंवा काही इतर दोष आपल्यामध्ये असतील, नकारात्मकता असेल तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या एकतीस डिसेंबर आणि वार रविवार आहे, तर उद्या संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, कांद्याची जी साल असते बघा वरची, तर ती साल आपल्याला घ्यायची आहे, काढून ठेवायची आहे. दोन तीन कांद्याची आसपासूनच तुम्ही काढून ठेवा. यानंतर उद्या संध्याकाळी काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये ही आपल्याला कांद्याची साल घ्यायची आहे, दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हे आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे जाळायचं आहे. हे जाळत असताना आपल्या घराच्या दरवाजा, खिडक्या ह्या सगळ्या उघड्या करून द्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला हे जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे ती निघून जाईल. दोन हजार तेवीसमध्ये आपल्या घरामध्ये काही वाईट गोष्टी घडलेल्या असतील, त्याचबरोबर घरामध्ये काही भांडणं होत असतील तर यासारखे दोष जे आहेत ते सर्व काही निघून जातील. म्हणून हा उपाय उद्या संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. आता पुढचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला एक तारखेला करायचा आहे, म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजे सोमवारी. तर या दिवशी काय करायचं आहे पहा, आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला सोमवारच्या दिवशी बारा द्राक्ष जे असतात बघा, हिरवी द्राक्ष जी आहेत ती आपल्याला घेऊन यायची आहेत आणि ही बारा द्राक्ष जी आहेत ती आपल्याला खायची आहेत. प्रत्येक द्राक्ष खात असताना आपल्याला आपली एक इच्छा व्यक्त करायची आहे आणि एक द्राक्ष आपल्याला खायचं आहे, पुन्हा दुसरं द्राक्ष खायचं आहे, दुसरी इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने बारा इच्छा ज्या आहेत त्या आपल्याला या बारा द्राक्षांसोबत व्यक्त करायच्या आहे. जर तुमच्या दोनच इच्छा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक एक असे करून तुम्हाला सहा द्राक्ष खायचे आहे आणि सहा द्राक्ष खाण्याच्या वेळेस तुम्हाला एकच इच्छा ही व्यक्त करायची आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या तीन इच्छा असेल तर तीन इच्छा व्यक्त करत असताना तुम्हाला एक एक करून असे तीन द्राक्ष खायचे आहेत आणि तिन्ही द्राक्ष खात असताना तुम्हाला एकच इच्छा व्यक्त करायची आहे किंवा बारा द्राक्ष खात असताना बारा इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहे हा सुद्धा तुम्ही नक्की करा. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकतो. यानंतर अजून एक उपाय मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठीच सांगणार आहे. यासाठी तुम्हाला एक काचेची बॉटल जी असते तर काचेची बॉटल घ्यायची आहे, एक पांढऱ्या कलरचे कागद घ्यायचे आहेत, त्या कागदावरती आपल्या इच्छा लिहायच्या आहेत. तुमच्या मनात ज्या पण इच्छा असेल त्याचबरोबर नवीन वर्षामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट जी आहे ती हासिल करायची आहेत, म्हणजे कोणती गोष्ट तुम्हाला पूर्ण करायची आहेत, कोणते स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहेत, तर ती इच्छा तुम्हाला त्या कागदावरती लिहायची आहेत. यानंतर त्या कागदाची घडी घालायची आहेत, त्या बॉटलमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर त्या चिठ्ठीच्या वरून तुम्हाला जी दालचिनी पावडर भेटते तर ती दालचिनी पावडर तुम्हाला थोडीशी टाकायची आहे, बॉटलला झाकण लावायचं आहे आणि ही बॉटल तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे की जिथे कुणी हात लावणार नाही. मग तुमच्या इच्छा चार इच्छा असेल, पाच इच्छा असेल, दहा इच्छा असेल तर तुम्हाला अशा दहा चिठ्ठ्या करून त्यामध्ये टाकायच्या आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये पाच व्यक्ती आहे, पाच व्यक्तींच्या वेगवेगळ्या चि वेगवेगळ्या जर तुमचे इच्छा असेल तर त्या चिठ्ठ्या करून त्यामध्ये तुम्हाला एकाच बॉटलमध्ये टाकायच्या आहेत, वेगवेगळी बॉटल घेण्याची गरज नाही. आणि यानंतर ह्या बॉटलला झाकण लावून अशा ठिकाणी ठेवा की जिथे कुणी हात लावणार नाही. आणि यानंतर काय करायचं आहे, जरी आपल्या इच्छा पूर्ण झाल्या तरीही त्या चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या नाही. पुढच्या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला त्या चिठ्ठ्या ज्या आहेत त्या दोन कापराच्या वड्या घेऊन जाळून टाकायच्या आहेत. आत्ता काहीच करायचं नाही, दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला तो उपाय करायचा आहे. आता फक्त आपल्या इच्छा लिहून बॉटलमध्ये ठेवायच्या आहे. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो सुद्धा अतिशय प्रभावी आहे. हा उपाय सुद्धा आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या एकतीस डिसेंबर आहे तर उद्या संध्याकाळी आपल्याला हा शेवटचा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला दालचिनी पावडर लागणार आहे. एक मोठा चमचाभर तुम्ही दालचिनी पावडर घ्यायची आहे. यानंतर ही पावडर घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. याचा जो टाईम आहे तो तुम्ही सहा नंतर न कधीही करू शकतात. मुख्य दरवाजावरती जायचं आहे, बाहेरच्या साईडने जायचं आहे आणि आपल्याला आपल्या दरवाजाच्या मध्ये आपण येतो त्या साईडला तोंड करायचं आहे आणि ती पावडर अशी समोर घ्यायची आहे उजव्या हातामध्ये आणि मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे की घरातली इडापिडा जाऊ दे, घरामध्ये लक्ष्मी स्थिर जाऊ दे, नवीन वर्ष हे भरभराटीचं जाऊ दे, प्रगती होऊ दे, घरातलं दारिद्र्य आणि गरिबीही नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करत तुम्हाला ती फुंकर मारायची आहे त्या पावडरची आणि ती पावडर जी आहे ती आपल्या घरामध्ये पडेल अशा पद्धतीने फुंकर मारायची आहे. ही पावडर तुम्ही एकदा घरामध्ये फुंकर मारल्यानंतर ना आपल्याला घरही झाडायची नाही. यामुळे हा उपाय करायच्या अगोदर तुम्ही केर कचरा हा सायंकाळी काढून घ्यायचा आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे.
दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा सकाळी उठल्यानंतर झाडूने हे घर स्वच्छ करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला उद्या आणि परवा करायचे आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहेत. आपलं नवीन वर्ष हे सुखा समाधानाचं, त्याचबरोबर वर्षभर भरभराट होईल यासाठी आपला हा उपाय करायचा आहे आणि प्रगतीसुद्धा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.